नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून कार्य करणारे राजीवदादा हे खऱ्या अर्थाने अजातशत्रू होते. विधितज्ज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची भावना. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र. चाळीसगाव तालुक्याचा अभिमान आणि लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे राजीवदादा देशमुख यांचे अत्यल्प वयात झालेले निधन हे केवळ चाळीसगावाचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे मोठे नुकसान आहे. राजीवदादा यांनी आपले आयुष्य सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी झोकून दिले. त्यांच्या कामात स्वार्थ नव्हता. लोकसेवा आणि प्रामाणिकता हेच त्यांचे ब्रीद होते. त्यांच्या जाण्याने एक खंबीर, निर्भीड आणि जनतेचा आवाज कायमचा थांबला आहे, असे तीव्र दुःख व्यक्त करत विधितज्ज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम म्हणाले की, राजीवदादा हे खऱ्या अर्थाने अजातशत्रू होते. सत्यासाठी लढणारे, अन्यायाविरुद्ध उभे राहणारे योद्धा होते. निकम यांनी देशमुख कुटुंबियांची प्रत्यक्ष भेट घेऊन सांत्वन व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं की, अशा लोकनेत्याचे अस्तित्व समाजाला प्रेरणा देते. त्यांचे कार्य नेहमी जनतेच्या हृदयात जिवंत राहील. पहा उज्ज्वल निकम यांनी काय सांगितलं ते.
राजू दादा हे माझे परमस्नेही कैलासवासी अनिल दादा यांचे चिरंजीव आहेत होते आणि अत्यंत तशा अल्पवयात राजूदांचं दुःखद निधन होणं ही माझी वैयक्तिक मी हानी समजतो. कारण आज समाजामध्ये सामाजिक कार्य करताना, राजकीय कार्य करताना फार कमी व्यक्ती असे असतात की ज्यांना अजातशत्रू म्हणून ओळखलं जातं. राजू देशमुख हे एक अजातशत्रू तर होतेच, परंतु आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने त्यांनी या जळगाव जिल्ह्यात एक तरुण असा चांगला कार्यकर्ता म्हणून एक वेगळी छाप पाडली होती. त्यांच्या निधनाने त्याच्या कुटुंबियाची तर अपरिमित हानी झाली आहेच, परंतु आम्हा सगळ्या जळगाव जिल्ह्यातील रहिवाशांची देखील एक मोठी हानी असं मी मानतो. कारण कुठल्याही सामाजिक प्रश्नाकडे कुठलाही राजकीय दृष्टिकोन न ठेवताना सामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून ते कार्य करत राहिले. चाळीसगावकरांकरता तर मोठा धक्का आहे, परंतु मला खात्री आहे की परमेश्वर सगळे त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना या दुःखात धक्क्यातून सावरण्याचा निश्चित ते प्रयत्न. अर्थात याबाबत पोलीस तपास सुरू झालेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधित अधिकारी, पोलीस अधिकाऱ्याला निलंबित देखील केलेला आहे. याची सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एका वैद्यकीय स्त्री अधिकाऱ्यावरती असा दुर्दैवी प्रकार होणं आणि तिने स्वतःच्या जीवनाला संपवणं आणि संपवण्यापूर्वी आपल्या हाताच्या तळहातावरती एक नोट लिहून ठेवणं, माझ्या मते ही धक्कादायक बाब आहे. आणि मला खात्री आहे की सातारा पोलीस याबद्दल सखोल चौकशी करतील आणि संबंधित दोषी यांच्या विरुद्ध आरोपपत्र लवकर दाखल करतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.